आज आहे ना मी तुम्हाला इतका छान 3 एक्सरसाइज दाखवणार आहे. फक्त 3च एक्सरसाइज आहे त्या. याच्याने काय होणार आहे, आपल्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे, आपल्या कमरेची लवचिकता खूप जास्त वाढणार. तुम्हाला कंबर दुखण्याचा त्रास आहे, रीढच्या हड्डीचा त्रास आहे, तो पण तुमचा कमी होणार आहे. तुमची खूप बॉडीची छान अशी टोनिंग होणार आहे. तर पटकन ही एक्सरसाइज आपल्याला बघायची आहे. त्याच्या अगोदर एक लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच नेहमी नेहमी रोजचे अपडेट करत असते छान छान पद्धतीच्या एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि सोप्या सोप्या रेसिपी ज्या आपल्याला पटकन बनतील पण आणि खायला पण टेस्टी लागतील आणि त्याच्याने आपलं वेट पण कमी होईल. असं सगळं काही माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला या एक्सरसाइज दाखवणार आहे ना मी. आता पहिले तुम्हाला सांगते, इथे या एक्सरसाइज आहेत ना, म्हणजे याच्याने फॅट तर कमी होणारच आहे, आपल्या पोटाचा घेर तर कमी होणारच आहे. सारखी आपल्याला असं आपण एक्सरसाइज करतोय, धावपळ करतोय, तर आपल्याला खूप क्रेविंग होते खाण्याची. आपण ओव्हर खातो, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं नाही, आपण एक्स्ट्रा खातो, ओव्हर इटिंग करतो आपण, ठीक आहे. तर ह्या एक्सरसाइज अशासाठी आहेत ना की आपल्याला ते जास्त क्रेविंग पण होणार नाही ह्या एक्सरसाइज केल्याने आणि आपल्या शरीराचा फॅट पण कमी करणार आहे. तो खूप जास्त फायदा करणाऱ्या एक्सरसाइज आहेत. व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे, बघता बघता पण करू शकता, बघून झाल्यावर पण करू शकता. सर्वप्रथम आपलं डायजेशन सिस्टम चांगलं होण्यासाठी, आपल्या बॉडीची टोनिंग होण्यासाठी आपण बालासनमध्ये यायचे या पोझिशनला, ठीक आहे. आता पहिले तर आपण ह्या पोझिशनला आहे. आता इथे हळूहळूनी हात वरती नेलेत माझे, हळूहळू मी या पोझिशनला आली. पूर्ण अपर बॉडीला खेचायचंय या पोझिशनला. जसं तुम्हाला माझे बोटं दिसत असतील तसे त्या पोझिशनला आपल्याला खेचायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. आता आपल्याला आपला सारखी गॅस बनत असेल पोटामध्ये तर आपण ही एक्सरसाइज नेहमी करायची. हाताची घट्ट मुठी करून घ्यायची, इथे आपल्या नाभीच्या तिथे हळूहळू श्वास घेतलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलीज. प्रत्येक टायमाला होल्ड करणं खूप आवश्यक असतं. आता ह्या एक्सरसाइजनी आपला गॅसची समस्या, ब्लोटिंगची समस्या ही पण दूर होते. आपलं डायजेशन सिस्टम पण आपल्याच्याने खूप चांगलं होतं. आपण हे परत एकदा करून दाखवते तुम्हाला पण. हे मी जे 10-10 काउंट केलेत, तुम्हाला 10-10 सेकंदच होल्ड करायचा आहे बॉडीला, पण तुम्हाला हे 5 व्हेरिएशन म्हणजेच 5 टाइम ही एक्सरसाइज 5 टाइम करायची, 10-10 काउंट होल्ड. मी 2 टाइम दाखवते. अशा पद्धतीने श्वास सोडत जायचं आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलीज. आता ह्या पोझिशनला यायचं खाली, आपल्याला जायचंय पर्वतासन. या पोझिशनला मी गेली, ठीक आहे. आता इथे आपल्याला हात आपले शोल्डरच्या लेवलवरतीच ठेवायचे, पुढे नाही पाठी नाही, या पोझिशनला, ठीक आहे. आणि इथे पाय उचलायचे नाही, पाय पूर्ण जमिनीला आणि पूर्ण बॉडीला अपर आपल्या अपर लोअर बॉडीला वरती खेचायचं आहे. या पोझिशनला यायचं. इथे आपल्याला करायचं 10 count hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. या पोझिशनला रिलीजमध्ये आलं की आपल्याला जायचंय, पाय आहेत ते आपले थोडे जवळ घ्यायचे. आता आपल्याला या पोझिशनला
भुजंगासन. इथे पोटावरती खूप जास्त स्ट्रेस येतोय आपल्या. या पोझिशनला वरती सिलिंगकडे बघायचं. 1,
वापस पर्वतासनवरती. 2
3
4
5
6
7
8
9
10
अँड या पोझिशनला यायचं,
बालासनमध्ये जायचं, वापस हाताला पुढे खेचायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड.